तुम्ही रोज जप करता, पण तुमच्या मनात शांतता नाही. स्वामी समर्थ म्हणाले, जप केला पण वेळ चुकली तर भक्ती वाया जाते. हे शब्द गुरुलीलामृताच्या अध्याय एकवीसमध्ये आहेत. एका भक्ताने विचारलं, स्वामी, मी रोज एकशे आठ जप करतो, पण मन अशांत आहे. तेव्हा स्वामींनी सांगितलं, तुम्ही जप करता पण ती तीन वेळा टाळता, त्यामुळे भक्ती वाया जाते. पहिली वेळ, अमावस्येच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी. तेव्हा पृथ्वीची ऊर्जा अस्थिर असते. स्वामींनी सांगितलं, यावेळी जप केला तर तो व्यर्थ जातो. तुम्हाला काय करायचं? अमावस्येला सूर्यास्तापूर्वी मौन राहा किंवा घरातील दीप लावा. त्याची ज्योत तुमच्या मनाला शांत करेल. हे करा फक्त एक अमावस्या, तुमचं मन त्वरित हलकं होईल. दुसरी वेळ, ग्रहणाच्या वेळी. सूर्य किंवा चंद्राची ऊर्जा विकृत होते. गुरुलीलामृतात लिहिलंय, ग्रहणाच्या वेळी जप केला तर तो अशुभ झाला जातो. तुम्हाला काय करायचं? ग्रहणाच्या वेळी पाणी प्या कि किंवा घरातील दार बंद करा आणि एका शब्दाचा जप करा, ओम. हे फक्त दोन ते तीन मिनिटांचं, पण तुमच्या घरात शांतता येईल. तिसरी वेळ, जेव्हा घरात कोणी मरतो तेव्हा ऊर्जा अतिशय विकृत असते. स्वामींनी एका गृहिणीला सांगितलं, मृत्यूनंतर तीन दिवस जप करू नका. त्याऐवजी त्या व्यक्तीचे नाव आठवा, ते त्याला शांती देते. तुम्हाला काय करायचं? मृत्यूनंतर तीन दिवस जप टाळा, पण त्या व्यक्तीचे नाव ध्यानात घ्या आणि एका दिवसात त्याच्या नावाने दान करा. उदाहरणार्थ, एक चपाती गरीबाला द्या. हे करा, तुमच्या घरात वातावरण शुद्ध होईल. भक्ती ही जपाची संख्या नाही, ती वेळ, विचार आणि शुद्धता आहे. स्वामी समर्थ म्हणाले, जो योग्य वेळी जप करतो त्याची भक्ती अमर असते. आजपासून ती तीन वेळा ओळखा आणि तुमची भक्ती वाया जाणार नाही. जर तुम्हाला हे व्हिडिओ उपयुक्त वाटलं तर एक कमेंट करा, माझी भक्ती वाया जात नाही, आणि तुमच्या आई आजोबांना शेअर करा, कारण त्यांना हे खूप आवडेल. धन्यवाद. जय स्वामी समर्थ.